नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आत्ताच टी व्हीवरती बातमी आली की उद्या म्हणजे उद्या मंगळवार दहावीचा निकाल दुपारी एक वाजता ऑनलाईन सगळ्यांना बघायला मिळणार आहे. बऱ्याच पालकांना प्रश्न पडतो की दहावीनंतर आपल्या मुलाला कोणत्या साईडला घ्यायचं आहे. आता पूर्वीसारखी परिस्थिती राहिलेली नाही आहे. पूर्वी फक्त सायन्स, कम्प्युटर, आर्ट्स असे तीन विषय म्हणजे तीन शाखा असायच्या, त्यापैकी निवडायला लागायचं. परंतु आता परिस्थिती त्यासारखी नाही आहे. अनेक चॉईस विद्यार्थ्यांसाठी, पालकांच्यासाठी आहेत, वेगवेगळे शिक्षण पद्धती उपलब्ध आहेत. त्यामुळे जवळजवळ पालकांची परीक्षा आहे असं म्हटलं तरी सुद्धा हरकत नाही. तर ज्यांचे ज्यांच्या घरामध्ये दहावीला विद्यार्थी बसलेले आहेत त्यांच्यासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असा हा आपला व्हिडिओ होणार आहे, जेणेकरून तुमचा पैसा पण वाचणार आहे, मनस्ताप सुद्धा वाचणार आहे आणि वेळ सुद्धा वाचणार आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा. ज्यांच्या घरामध्ये दहावीला विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा आपला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना नक्कीच आपल्या व्हिडिओचा आणि त्यांच्या करिअरसाठी फायदा होईल. दहावीनंतर कोणती साईड घ्यावी? या ठिकाणी कुंडली मांडलेली आहे, नैसर्गिक कुंडली आहे आणि या ठिकाणी पाचव्या स्थानामध्ये शिक्षण असं मी एज्युकेशन असं लिहिलेलं आहे. म्हणजे प्रत्येक कुंडलीमध्ये पहिल्या स्थानावरून स्वभाव बघितला जातो, दुसऱ्या स्थानावरून पैसा बघितला जातो, तिसऱ्या स्थानावरून पराक्रम, लेखन असं सर्व बघितलं जातं, चतुर्थ स्थानावरून मातृसुख, घरामधलं सुख, कौटुंबिक सुख बघितलं जातं. तसं पाचव्या स्थानावरून शिक्षण ही एक महत्त्वाची गोष्ट व्यक्तीच्या आयुष्यातली बघितली जाते. कोणत्या साईडला ती व्यक्ती जर त्या शाखेमध्ये जर प्रवेश घेतला तर यश मिळू शकतं, हे आपण त्यांची कुंडली पाहून सांगू शकतो. या ठिकाणी साधारण ओव्हरऑल मी सांगणार आहे, ज्यांच्या कुंडलीमध्ये काही ग्रह जर असतील तर त्या साईडला त्यांनी जाणं फायदेशीर राहणार आहे त्या विद्यार्थ्यांनी. बघूया आपण कोणतं क्षेत्र निवडायचं आहे आपल्या मुलांच्यासाठी. पाचवं स्थान आहे या ठिकाणी. जर पाचव्या स्थानामध्ये जर रवी जर असेल तर ती व्यक्ती राजकारणामध्ये यश मिळवू शकते. राज्यशास्त्र, इकॉनॉमिक्स या विषयावरती त्यांना रस असू शकतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना यश मिळू शकतं. चंद्र, शनी, नेपच्यून यापैकी जर शनी, नेपच्यून असं जर ग्रह असेल, चंद्र असेल तर मेडिकल लाईन मेडिकल लाईनमध्ये नक्की त्या अशा व्यक्तींना यश मिळू शकतं. डॉक्टरच्या परीक्षेमध्ये सुद्धा त्यांना नीटची परीक्षा देऊ शकते देऊ शकतात.
जरूर प्रयत्न करायला हरकत नाही, कारण त्यांच्यामध्ये ते अंगभूत गुण हे त्यांच्यामध्ये असतात. सायन्स घेऊ शकतात, मेडिकल लाईनमध्ये त्यांना यश मिळू शकतं, चांगल्या पद्धतीचे डॉक्टर ते होऊ शकतात, सर्जरी चांगल्या पद्धतीचे करू शकतात. बुध आणि शुक्र जर या पाचव्या स्थानामध्ये जर असतील, बुध शुक्र जर असतील तर आर्ट साईड, मार्केटिंगची साईड, कम्प्युटर साईड यामध्ये त्या मुलांना यश चांगल्या पद्धतीनं मिळू शकतं. जर मंगळ असेल, मंगळ हा मेकॅनिकल साईडला यश देणारा असा हा ग्रह आहे. जर त्यांच्या पाचव्या स्थानामध्ये जर मंगळ असेल तर मेकॅनिकल लाईनमध्ये त्यांना यश मिळू शकतं. आणि जर त्याच्याबरोबर गुरु सुद्धा असेल तर अगदी I I टीमध्ये सुद्धा त्यांना प्रवेश, गव्हर्नमेंट सीट सुद्धा मिळू शकते. आणि जर रवी त्याच्याबरोबर असेल तर बघायलाच नको, त्यांना नक्की I I टीमध्ये कोणत्या पाहिजे त्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळू शकतो. गुरु आणि बुध जर पाचव्या स्थानामध्ये असतील तर तर ते चांगल्या पद्धतीनं सी एचं प्रॅक्टिस करू शकतात, सी ए होऊ शकतात, शिक्षक आणि एम बी ए मार्केटिंग सुद्धा चांगल्या पद्धतीनं ते करू शकतात. त्या पद्धतीनं आपण जर त्या विद्यार्थ्याला शिकवलं तर नक्की त्या विद्यार्थ्याची त्या साईडमध्ये प्रगती होईल. आणि त्या पद्धतीनं तुम्ही जर पैसा घातला असेल तर त्याचं योग्य नियोजन सुद्धा चांगल्या पद्धतीनं व्हायला हरकत नाही. त्यामुळे जरूर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लोकांना शेअर करा आणि तुम्हाला जर तुमच्या मुलाच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील, हे मी ओव्हरऑल सांगितलेलं आहे. काही आपण कुंडलीमध्ये बघू शकतो की एखादा कोणताही ग्रह असू शकत नाही त्याच्यामध्ये, असत नाही. अशा वेळी काय करायचं आहे, समजा एक अंक जर या ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी मंगळ आहे असं समजायचं, दोन अंक असेल तर शुक्र आहे असं समजायचं, तीन अंक असेल तर बुध आहे असं समजायचं, चार असेल तर चंद्र आहे असं समजायचं, पाच असेल तर रवी आहे असं समजलं पाहिजे, सहा असेल तर अंक सहा असेल तर बुध ग्रह आहे असं म्हणून समजलं पाहिजे, सात असेल तर शुक्र, आठ असेल तर मंगळ, नऊ असेल तर धन गुरु, दहा आणि अकरा असेल तर शनी आणि बारा असेल तर गुरु, असे ग्रह समजायचे आहेत. समजा एखादा ही ग्रह ह्या ठिकाणी नसेल तर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि तुम्हाला कुंडलीबद्दल काही प्रश्न असेल तर आमच्याशी संपर्क करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवरती. नमस्कार.